गणपती आणताना ह्या गोष्टी विसरायच्या नाही. गणपतीची मूर्ती शाडू मातीची किंवा मातीची असावी. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती शक्यतो आणू नये. बाप्पाची मूर्ती अगोदर 2 ते 3 दिवस बुक करून ठेवावी. गणपती नेहमी बसलेल्या स्थितीत म्हणजेच आसनस्थ असावे. रंग छान असावा. बाप्पा हसऱ्या बोलक्या मूर्तीचे असावेत अशी उंची साधारणपणे 12 इंचापर्यंत असावी. आपण घरात गणपती बसवतो, त्यामुळे आपल्याला ती मूर्ती उचलता येईल, व्यवस्थित उचलली जाईल एवढंच तिचं वजन असावं म्हणून गणपती दुकानातून मूर्ती आणताना ती व्यवस्थित बघून घ्यायची. गणपती आणायला जाता तेव्हा ताम्हण ताट, त्यामध्ये अक्षदा, जानवं, तसंच कोरं वस्त्र, हळद कुंकू हे सुद्धा आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.